यांनी मागच्या वीस वर्षात काय काय केलेले याचा जर तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढलं तर तुम्हाला आणून द्यायचंय की या लोकांनी नगरपालिकेच्या मालकीच्या अनेक जागा ठराव करून मस्जिदींना दिल्या घरग्यांना दिल्या उर्दू शाळेला दिल्या पण ज्या वेळेला आपल्या माळीवाड्यातल्या आपल्या महात्मा फुलेंच्या पुतळ्यासमोरची जी जागा आहे कि जागा आपल्या समाजासाठी देण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी केला इतके गदर हे लोक आहे स्वतःला म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी आम्ही शिवसेनेवाले अरे तुम्ही जर शिवसेनेचे हिंदुत्ववाले आहे आपल्याला उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ते उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळून द्यायचे कमळच्या चिन्हा समोर दोन तारखेला आपल्याला बटन दाबून नंदुरबार शहरात परिवर्तन घडवायचे या ठिकाणी आपल्याला आमचा जाहीरनामा जर तुम्ही वाचला त्यामध्ये सगळेच मुद्दे आम्ही लढाई लढाई करावी लागेल सांगता येत नाही म्हणून आपल्याला तंदुरुस्त राहावं लागतं तर जिमची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी होणं गरजेचं आहे आपल्या या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक चौदाला जोडणारे नवीन रस्ते देखील आपण निर्माण करू कारण हे आपण बघतोय की आपल्या परिसरामध्ये खूप ट्रॅफिक जॅम होते आपल्याला अनेक वेळा अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे आपल्या परिसरामध्ये नवीन रस्ते सुद्धा निर्माण करायचं काम हे आपण या परिसरामध्ये करू आपल्याला शहरालगतची जी जमिनी आहे आपल्याकडे बऱ्याचशा ज्या माळीवाड्याच्या पुढे सुद्धा जमिनी आहे या जमिनी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकसित करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ग्रीन झोन पासून येलो झोन करायचं सुद्धा आपल्या नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर आपण करू आजच्या तारखेला आता चंद्रभैया काय करतात एखादी जमीन ग्रीन झोन टू येलो झोन करायची असेल तर अगोदर त्यांना त्यांची भागीदारी असते त्याच्यामध्ये अर्धी जागा त्यांना द्यावी ते लागते तेव्हा ते ग्रीन टू येलो करतात बरोबर ना अविनाश भाऊ आता सिक्स्टी फोर्टीचा रेशो झालेला तर अशा प्रकारे नंदुरबारच्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर लूट चंदू करतात शहराचं पाहिलं की कशा प्रकारे शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये विकास होतोय आपल्या माळीवाड्याला जाणीवपूर्वक यांनी विकासापासून दूर ठेवले कारण हे लोक तर आपल्या हिंदुत्वाचा विचार करणारच नाही ना मग कशाला माळीवाड्याचा विकास करणार मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते ज्या वेळेला सर्वांनी विकासाची गोष्ट येते तेव्हा जाणीवपूर्वक माळीवाड्याला वगळलं जात यांच्याकडून मला कधी कधी आश्चर्य वाटतं ज्या वेळेला धार्मिक पेंड निर्माण होते त्यावेळेला संपूर्ण समाज एक होतो पक्षपेक्ष काहीच नाही एक होतो ज्या वेळेला धार्मिक पेंड निर्माण होते त्यावेळेला चंदू भैया कोणाची मदत करता हे जरा आठवण करून बघा आणि त्या

आणि तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचंय बाकीच्यांना कदाचित माहीत असेल बाकीच्यांना माहीत नसेल ती जी जागा आहे तिची आजच्या तारखेला मार्केटमध्ये किंमत चार करोड रुपये चार करोडची जागा या भाऊने एक पक्षाकडून न घेता त्याने दान केली आहे तत्वांशी एवढा प्रामाणिक राहणारा हा आपला अविनाश भाऊ आहे आणि याला आपल्याला नगर अध्यक्षच्या खुर्चीवर वर बसवायचंय याच्या सोबत आपल्याला हे सर्व आपल्या उमेदवार सुद्धा निवडून आणायचे माझे तुम्हाला सर्व आपले समाज बांधव या ठिकाणी आहे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की फक्त आपल्या माळीवाड्या मर्यादित न राहता नंदुरबार शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जिथे जिथे तुमच्या ओळखीचे लोक असतील तिथे तिथे जाऊन आपल्या अविनाज भाऊसाठी तुम्ही प्रयत्न करा प्रचार करा आणि दोन तारखेला या नंदुरबार शहरामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आपल्याला या आपल्या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक चौदामध्ये आनंदा काका उभे आनंदा माळी यांना देखील आपल्याला निवडून द्यायचे आपल्या सारिका ताई आहे सारिका ताई उभा हा झाला सारिका ताई माळी यांना आपल्याला यांना निवडून द्यायचे त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा आपल्या माळी समाजासाठी आज एक अत्यंत अभिमानाची बाब आहे पहिल्यांदा नगर अध्यक्ष पार्टी कडून आपले अविनाश भाऊ माळी यांना उमेदवारी देण्यात गावित साहेब आणि आम्ही ज्या वेळेला चर्चा करत होतो त्यावेळेला पक्षाच्या नेत्यांशी आम्ही चर्चा करत असताना अविनाश भाऊच्या नावावर नेत्यांना शहरामध्ये धार्मिक निर्माण होते तेव्हा नंदुरबार शहराला वाचवणारा हा आम आमचा आणि त्यामुळे आज नंदुरबार शहराची जी नगरपालिका ज्या गुंडगिरी करणाऱ्या गुंड्यांकडे आहे यांच्यापासून वाचवण्यासाठी आमच्या माळी समाजाचा उमेदवार याला आपण म्हणतो मला विशेष करून सांगायचंय जसं आपण नंदुरबार शहराला वेळोवेळी आपण संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे या वेळेला सुद्धा नंदुरबार नगरपालिकेला या गुंडगिरी करणाऱ्या संरक्षण देण्याचं काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचं माझ्या पहिले भाषण करणाऱ्या आमच्या लक्ष्मण भाऊनी अनेक विषय सांगितले पण प्रभुवंशी त्यांच्या परिवाराच्या सदस्यांची नावं दिली आहे ज्या नंदुरबार ची ओळख शहीद शिरीष कुमार यांच्या नावाने आहे त्यांचं नाव त्यांनी कुठल्याच संकुलाला दिलं नाही पण नवीन कुठलंही संकुल असलं कुठलं गार्डन असो तर ते त्यांनी ते परिवाराच्या सदस्याचं नाव दिलं आणि जेव्हा कचऱ्याचे डब्बे प्लास्टिकचे कचऱ्याचे डब्बे ज्या वेळेला गल्ली गल्लीमध्ये ठेवण्यात आले त्या टायमाला त्याच्यावर शहीद शिरीष कुमार स्मारकचा फोटो लावून यांनी ते डब्बे ठेवले इतके अशा लोक आज आपल्या समोर उभे आहेत यांना आपण यांची जागा दाखवल्याशिवाय थांबू नये अशी मला विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करायची आहे